किती गोड, किती रे गोड नाम तव वाटे, किती गोड, किती रे गोड नाम तव वाटे.
परमेश्वराचे सख्य त्याचे भय धरणाऱ्यांबरोबर असते. स्तोत्रसंहिता 25 अध्याय 14 वचन. चांगल्या मैत्रीसाठी भीती हा गुण महत्त्वाचा आहे असे कदाचित तुम्हाला कधीच वाटणार नाही. तरीसुद्धा या लेखाच्या मुख्य वचनात ज्यांना परमेश्वराशी जवळची मैत्री करायची आहे त्यांनी त्याची भीती बाळगली पाहिजे असे म्हटले. आपण बऱ्याच काळापासून परमेश्वराची सेवा करत असलो तरीसुद्धा आपल्या प्रत्येकाच्या मनात त्याच्याबद्दल नेहमी भीती असली पाहिजे. पण देवाबद्दल भीती असणे म्हणजे नेमके काय? ज्या व्यक्तीच्या मनात परमेश्वराबद्दल योग्य भीती असते त्याचे परमेश्वरावर प्रेम असते आणि त्याला असे काहीही करायचे नसते ज्यामुळे त्याचे आणि परमेश्वराचे नाते धोक्यात येईल. येशू कधीच परमेश्वराला घाबरत नव्हता. यशया 11 अध्याय 2 आणि 3 वचन. तर त्याच्या मनात परमेश्वराबद्दल योग्य भीती होती. इब्री 5 अध्याय 7 वचन. तसेच येशूचे परमेश्वरावर खूप प्रेम होते आणि त्याला स्वतःहून त्याची आज्ञा पाळायची होती. योहान 14 अध्याय 21 वचन. येशूसारखाच आपल्याही मनात परमेश्वराबद्दल गाढ आदर आहे आणि त्याचे प्रेम, त्याची बुद्धी, न्याय आणि सामर्थ्य पाहून आपण भारावून जातो. शिवाय आपल्याला हेही माहीत आहे की परमेश्वराचे आपल्यावर खूप प्रेम आहे आणि तो आपल्याला शिकवतो तेव्हा आपण त्याला कसा प्रतिसाद देतो या गोष्टीची त्याला काळजी असते. जेव्हा आपण त्याच्या आज्ञा मोडतो तेव्हा त्याला दुःख होते, पण जेव्हा आपण त्याच्या इच्छेप्रमाणे करतो तेव्हा त्याला आनंद होतो. स्तोत्र 78 अध्याय 41 वचन, नीतिसूत्रे 27 अध्याय 11 वचन. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.